पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील कळंब येथे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याने एका तरुणाला चिरडल्याने त्याचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडलेली होती. ओम सुनील भालेराव असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान अपघाताच्या दहा मिनिटे आधी आजोबांनी आणि त्याच्या वडिलांनी ओमला जेवणासाठी फोन केलेला होता. तेव्हा ओम म्हणाला, तुम्ही जेवायला बसा, मी आलोच. त्यानंतर पुढच्या दहा मिनिटात ओमच्या अपघाताची बातमी कुटुंबाला मिळाली आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. आंबेगाव तालुक्यातील कळंबमध्ये भालेराव कुटुंब राहण्यास असून ते शेती करतात. ओम हा त्यांच्या आई वडिलांना एकुलता एक मुलगा असून घरातील सर्वांचा लाडका होता. बारावी झाल्यानंतर त्याने पुढील शिक्षण न घेता आपला मोर्चा शेतीकडे वळवलेला होता. गेल्या वर्षीच शाळा सोडून तो व्यवसायाकडे वळला होता. शेतीसोबतच ट्रॅक्टरचा व्यवसाय देखील तो करत होता. आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पुतण्या मयूर मोहिते हा कारने कळंबहून मंचरच्या दिशेने निघालेला होता. त्याचवेळी ओम भालेराव हा दुचाकीवरून कळंबच्या दिशेने चाललेला होता. दरम्यान तो मंचरमध्ये असताना वडिलांनी त्याला जेवणासाठी फोन केला होता. त्यावेळी मी दहा मिनिटात आलो असे सांगून त्याने फोन ठेवलेला होता. मात्र बराच वेळ होऊन देखील ओम घरी परतलेला नव्हता. त्यामुळे त्याच्या आजोबांनी त्याला फोन केला. त्यावर तो म्हणाला, तुम्ही जेवायला बसा, मी लगेच येतो, असं सांगितल्यावर आजोबांनी फोन ठेवला होता. घरातले जेवायला बसले असतानाच अवघ्या दहा मिनिटाच्या कालावधीतच ओमच्या मृत्यूची बातमी भालेराव कुटुंबियांना समजली. त्यांना काय करावे हे सुचेनासं झालं होतं. मात्र सत्य स्वीकारण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. ओमच्या असं अचानक जाण्यामुळे संपूर्ण कुटुंबावर मात्र शोककळा पसरली आहे.